भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जुने नाशिक येथील मनपा नागझिरी शाळा येथील विद्यार्थ्यांना धर्मवीर मित्र मंडळ आणि ज्ञानेश्वर नाना पवार ग्रुप यांच्या वतीनं भव्य मिसळ पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं. जुने नाशिक येथील माजी नगरसेविका रंजनाताई ज्ञानेश्वर नाना पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर नाना पवार यांच्या वतीनं भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेतील विद्यार्थ्यांना मिसळ पार्टीचं आयोजन करून एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला.
देशाचा स्वातंत्र्य दिन एकोणऐंशीवा आणि या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून धर्मवीर मित्र मंडळ, नाना पवार ग्रुप, आमचे सर्व सहकारी यांनी जुन्या नाशिकमध्ये हा सर्व झोपडपट्टी भाग आहे आणि एकच अ, नागझिरी शाळा आहे आणि अशा या नागझिरी शाळा आणि आ- आजूबाजूच्या सर्व शाळांच्या विद्यार्थ्यांना फक्त चॉकलेटवरच स्वातंत्र्य दिनाचं समाधान न बाळगता या ठिकाणी त्यांना मिसळ पार्टीचे आयोजन केलेले आहे. आणि या मिसळ पार्टीच्या आयोजनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे पदाधिकारी राजूभाई खतीब, भगवान शेरताटे, गोरख चाळे, सागर बेदरकर, किरण भावसार, गणेश सूर्यवंशी या- यांच्या सर्वांचं सह सहकार्य लागतं. आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात सकाळी आठ वाजेपासून तर अकरा बारा वाजेपर्यंत शेवटच्या विद्यार्थ्यांना, शेवटच्या पालकांना जोपर्यंत या ठिकाणी मिसळ पाव मिळत नाही तोपर्यंत मंडळाचे कार्यकर्ते या ठिकाणी परिश्रम घेत राहतात. आणि या औचित्य साधून देशाचं आणि या मुलांकडनं अशी अपेक्षा या ठिकाणी सांगितली तर त्यांनी वडीलधाऱ्यांचा मान सन्मान ठेवावा, गुरुजनांचा मान सन्मान ठेवा आणि कोणालाही नशापाणी न करता या ठिकाणी त्यांनी शपथ घेतली का आम्ही आम्ही स्वतःही नशा करणार नाही आणि इतर लोकांना आम्ही करू देणार नाही. असं हे देशाचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी या सर्व लोकांनी परिश्रम घेतले आणि आम्हाला सर्वांनी सहकार्य केले, या सर्वांचे धन्यवाद मानतो. आपण जर का बघितलं, सकाळी साडेसहा सात वाजता उठून ध्वजारोहणाला यायचं आणि एका चॉकलेटवर समाधान करायचं या ठिकाणी हे कुठंतरी आम्हाला मनाला रुचलं, कारण ते सकाळपासून उठलेले राहता आणि ते या ठिकाणी त्यांना एक वेळेचं कमीत कमी नाश्ता मिळाला पाहिजे म्हणून या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने, आमच्या ग्रुपच्या वतीने मिसळपावचं आयोजन केलेलं आहे.
या प्रसंगी विद्यार्थ्यांचे मोफत आरोग्य तपासणी आणि औषधांचं वाटप अमृत कलश सेवाभावी संस्था, सरकार चॅरिटेबल हॉस्पिटल ट्रस्ट यांच्या वतीनं करण्यात आलं.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमचे भावी नगरसेवक नानाभाऊ पवार यांच्यातर्फे आयोजित हा कार्यक्रम आहे मिसळ पार्टीचा. यामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आमच्या सरकार चॅरिटेबल हॉस्पिटलतर्फे आम्ही मोफत रुग्ण तपासणी व मोफत औषध वाटप करण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. यामध्ये आमचे हॉस्पिटलचे सर्व नर्सिंग स्टाफची टीम, तसेच आमचे मित्र डॉक्टर सुभाष काळे सर, तसेच ॲडव्होकेट मेमन मॅडमसुद्धा या कार्यक्रमात उपस्थित राहिलेला आहे. तरी या माध्यमातून मी सांगू इच्छितो की नाना पवार सरांनी खूपच छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
व असेच कार्यक्रम त्यांनी भविष्यात पण आयोजित करावे व यासाठी मी तुम्हाला त्यांना भरपूर शुभेच्छा देतो.
ट्रस्टतर्फे मी लीगल ॲडवायझर ॲडव्होकेट शबनम मेमन, नाना पवार यांनी आयोजित केलेल्या मिसळ पार्टीत व सरकार चॅरिटेबल तर ट्रस्टतर्फे आम्ही ह्यासाठी केलेले आयोजक म्हणून व त्याचप्रमाणे आम्ही इथे जी अ, मोफत रुग्णसेवा व चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपल्या सर्वांना इंडिपेंडन्स डेच्या शुभेच्छा देते, हार्दिक शुभेच्छा देते व नाना पवार यांना पुढच्या भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देते.
सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवका पवारताई आणि त्याचप्रमाणे भावी नगरसेवक नानाजी पवार यांच्या वतीने असे भव्य दिव्य इथं मिसळ पाव आयोजित करण्यात आलेलं आहे. इथल्या नानावाली, कोळीवाडा, भगवतीनगर, जुन्या नाशकात परिसरातील भोईगल्ली आणि काजीगडी येथील सर्व परिसरातील लोक आणि मुलं मुली नागरिकांनी अतिशय चांगला परिसा प्रतिसाद दिलेला आहे. आणि याच्यापुढे या मंडळाच्या वतीने आणि नानाजी पवार यांच्या वतीने भव्य असा मिसळ पाव आणि कार्यक्रम राबवण्यात येणार आहे.
यावेळी सरकार चॅरिटेबल हॉस्पिटल ट्रस्टचे doctor Santosh Bhale, doctor Subhash Kale, doctor Varsha Bhale, advocate Shabnam Memon, Rashtrawadi Congress party Ajitdada Pawar गटाचे पदाधिकारी राजूभाऊ खतीब, भगवान शेरताटे, गोरख चाळे, सागर बेदरकर, किरण भावसार, गणेश सूर्यवंशी यांच्यासह शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील महिला, युवक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.